तुमच्या मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळेल?
हां हां नाही, असं कुठलाही संघर्ष तिथे पाहायला मिळणार नाही. आम्ही शेवटी सामाजिक जीवनात काम करत असताना सर्व घटक, सर्व धर्माचे असतील, सर्व जातीचे लोक आम्ही सोबत काम करत असतो आणि असा कुठलाही संघर्ष तिथे पाहायला मिळणार नाही.
आता आपलं व्हिजन काय आहे?
विजन म्हणजे गेली 4 वर्ष झेडपीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची कामं त्या ठिकाणी झालेली नाही आहेत आणि जी काही पेंडिंग कामं आहेत ती पहिले मार्गी लावून तिथून पुढच्या काळात जे काय आपल्याला टेक्निकली स्ट्रॉंग असा एक डेव्हलपमेंट प्लॅन गटासाठी बनवायचा आणि अजितदादाच्या माध्यमातून जास्तीत जास्त विकास करण्याचा आमचा अजेंडा आहे.
नवीन चेहरा म्हणून आपण आता उमेदवारी, तर काय सांगू शकाल की आज तरुणांसाठी काय सांगू शकाल की आज?
आता नवीन चेहरा म्हणताल तर गेली 12-13 वर्ष मी या तालुक्यात आप्पांच्या माध्यमातून आणि आप्पांच्या मागे सर्व काम त्या ठिकाणी पाहतोय आणि सर्व अख्ख्या बोरीपारधी गटात नव्हे तर अख्ख्या दौंड तालुक्यात जिकडे मला संधी मिळेल तिकडे मी कुठल्याही कार्यक्रमाला लोकांच्या सुखदुःखात आणि विकास कामाच्या निमित्ताने मी त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळं नवीन चेहरा असं जर माझी पहिली सुरुवात जरी असेल तरी चेहरा म्हणून मी नवीन नाही आणि त्याच ठिकाणी माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्याला आदरणीय दादांनी आणि आप्पांनी जी काही संधी दिली ते सोनं करण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे आणि माझ्यापासून अनेक युवक असे प्रेरित होऊन येणाऱ्या निवडणुकांमध्ये अर्ज दाखल करते आणि एक तरुण नेतृत्व या अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी दादांच्या माध्यमातून मिळेल.
निवडणूक विधानसभेची असो की जिल्हा परिषद, पंचायत समिती अथवा ग्रामपंचायतची, अचूक अंदाज, अभ्यासपूर्ण विश्लेषण, विश्वासार्ह लेखणी आणि मुद्देसूद मांडणी फक्त आपल्या आवडत्या Sahkarnama न्यूज चॅनलवरच. तर मग मंडळी, तयार रहा व्यक्त व्हायला, कारण आम्ही येत आहोत आपल्या गावात Sahkarnama सोबत आपली पसंत जाणून घ्यायला.